बाहेर जोराचा पाऊस सुरू होता. सर्वत्र पावसाचा आणि वादळाचा आवाज येत होता. वीज सुद्धा कडकडत होती. मी दाराच्या खिडकीतून हे सर्व दृश्य बघत होतो आणि अचानक माझ्या घरासमोर एक गाडी उभी झाली. काही वेळ ती गाडी उभी होती. त्यानंतर गाडीचा ग्लास खाली केला. बघतो तर मला एक म्हातारा माणूस तिथे दिसला. तसेच काही वेळाने समजून आले की त्याच्या बाजूला सुद्धा कोणतरी बसून आहे, पण पावसामुळे मला बरोबर दिसत नव्हते. काही वेळानंतर पाऊस थोडा कमी झाला. बघतो तर ते दोघे पण इकडे तिकडे बघत होते आणि त्यांच्याकडे बघून असे वाटत होते की जणू त्यांना कोणाची तरी वाट आहे. बहुतेक ते गाडी सुरू करण्याचा प्रयत्न करत होते, पण गाडी सुरू होत नव्हती. बराच वेळ हे दृश्य मी बघत होतो आणि मला समजून आले की त्यांची गाडी खराब झाली आहे. आता पाऊस थोडा कमी झाला म्हणून मी छत्री घेऊन त्यांच्याकडे गेलो. बघितले तर ते दोन म्हातारे होते आणि ते बहुतेक नवरा बायको वाटत होते आणि त्यांनी आपल्या वयाची 50शी पूर्ण केली होती. मी येत असताना त्यांचे लक्ष माझ्याकडे पडले आणि ते दोघे माझ्याकडे बघू लागले. मी त्यांना म्हणालो, काय झाले आहे? तर आजोबा म्हणाले, बराच वेळ झाला गाडी सुरू होत नाही, काय झाले माहीत नाही, पावसामुळे बंद पडली वाटते. मी त्यांना विचारले, तुम्हाला कुठे जायचे आहे? तर त्यांनी मला आपल्या शहराचे नाव सांगितले. आमच्या गावापासून ते फार लांब होते. मी म्हणालो, तिथे जाणे तर तुमचे होणार नाही, कारण आता तुमचे गाडी सुरू होत नाही, तसेच आता पाऊस सुद्धा वाढला आहे, म्हणून तुमची हरकत नसेल तर तुम्ही माझ्या घरी काही वेळ थांबू शकता. आता ते दोघे पण एकमेकाकडे बघत होते आणि जणू मनातल्या मनात विचार करत असावे की आता काय करावे. मी म्हणालो, मी इथेच राहतो आणि ते माझे घर आहे, म्हणून तुम्ही माझ्याकडे राहू शकता आणि पाऊस पण फार जोरात सुरू आहे, म्हणून आता तुम्ही गाडीत बसून काही उपयोग नाही. त्यांना माझे म्हणणे पटले आणि ते माझ्या घरी आले. माझे 3 खोल्याचे घर होते. घर छोटेसे होते पण घर नीटनेटके होते. मी त्यांना म्हणालो, तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी चहा ठेवतो. त्यानंतर मी त्यांच्यासाठी चहा ठेवला. चहा पिल्यानंतर त्यांना थोडे बरे वाटत होते, पण पाऊस काही थांबत नव्हता, उलट अजून वाढला होता. ते दोघे पण बाहेर बघत होते. मी त्यांना म्हणालो, आज तुमचे जाणे शक्य नाही, कारण पाऊस अजून वाढला आहे आणि जवळपास कुठे गाडी दुरुस्त करणारा पण नाही आहे, त्यामुळे तुम्ही आज माझ्याकडे थांबा. आता आजी काहीतरी आजोबांसोबत बोलली आणि त्यानंतर आजोबा म्हणाले, ठीक आहे. आता आम्ही बोलत होतो, त्यांनी मला सांगितले की आम्ही कार्यक्रमासाठी इथे आले होते आणि आता आपल्या घरच्यांसाठी निघणार होते, पण पावसाची सुरुवात झाली आणि हळूहळू पावसाने वेग पकडला आणि मधातच आमची गाडी बंद पडली. मी त्यांच्यासाठी रेडिओ लावून दिला आणि किचनमध्ये जाऊन त्यांच्यासाठी जेवणाची सोय करू लागलो. तेवढ्यातच आजी किचनमध्ये आली आणि म्हणाली, मी तुझी काही मदत करू का? मी म्हणालो, नाही, तुम्ही काहीच करू नका, फक्त तुम्ही बसा, मी बघतो. तसेच मी त्यांना विचारले की तुम्हाला जेवणामध्ये काय बनवू, तर ते दोघे माझ्याकडे बघू लागले.
जणू त्यांना वाटत होते की आम्ही पाहुणेच आहे. ते म्हणाले, आम्हाला काहीही बनवले तरी चालेल, कारण तू आमच्यासाठी जे करत आहे तेच आमच्यासाठी खुल आहे. खरं तर माझ्या घरी माझी आई, बाबा आणि लहान बहीण राहत होते, पण ते सुद्धा एका कार्यक्रमाला गेले होते आणि ते आज येणार नव्हते. आणि मी पावसामुळे आपल्या कामावर जाऊ शकलो नाही, त्यामुळे घरी मी एकटाच होतो. आता मी त्यांच्यासाठी जेवणाची तयारी करू लागलो आणि काही तासानंतर जेवण झाले. आता आम्ही बसून होतो तर ते माझ्याबद्दल विचारू लागले. मी सांगितले की घरचे कार्यक्रमासाठी बाहेर गेले आहेत आणि मी पावसामुळे जाऊ शकलो नाही. त्यानंतर मी त्यांच्यासाठी जेवण दिले, त्यांना जेवण फार आवडले. नंतर आम्ही गोष्टी करू लागलो. काही वेळानंतर मी आजोबांना खोली दाखवली आणि त्यांना आराम करायला सांगितले. सकाळी उठलो तर पावसाचे वातावरण शांत झाले होते. काही वेळानंतर आजी आजोबा उठले. मी त्यांना चहा नाश्ता करून दिला आणि म्हणालो, तुम्ही काही वेळ बसा, मी मेकॅनिकला घेऊन येतो. काही वेळानंतर मेकॅनिकलला घेऊन आलो आणि त्याने गाडी दुरुस्त करून दिली. मी त्यांना म्हणालो की आता थांबा, जेवण करून जा. तर ते नाही म्हणाले आणि आजी येऊन माझ्या डोक्यावर हात ठेवून म्हणाली, तुझे किती आभार म्हणावे मला समजत नाही, कारण तू केलेले मदत आम्ही कधीच विसरू शकत नाही. तसेच मी काय करतो म्हणून माझ्याबद्दल विचारू लागली. मी सांगितले एका कंपनीत कामाला आहे म्हणून. काही वेळ बोलल्यानंतर आजोबांनी खिशातून काही पैसे काढले आणि म्हणाले, हे पैसे ठेव, तुझ्या कामी येतील. मी आजोबांना म्हणालो, मी पैसे घेऊ शकत नाही, कारण मी पैशासाठी हे सर्व केले नाही. तुम्ही संकटात होते आणि मला वाटले की तुमची मदत करावी म्हणून मी माणुसकी या नात्याने मदत केली आहे, त्यामुळे मी पैसे घेऊ शकत नाही. आता दोघेही आजी आजोबा माझ्याकडे बघत होते. त्यानंतर ते आपल्या घरच्यासाठी निघाले. संध्याकाळी जेव्हा आई बाबा आले, मी त्यांना सर्व गोष्टी सांगितल्या. काही महिन्यानंतर माझ्या घरासमोर एक गाडी आली आणि त्या गाडीतून दोन व्यक्ती बाहेर पडले, तसेच माझ्या घरच्या दिशेने येऊ लागले. आई बाबा बाहेरच बसून होते. त्यांनी माझ्याबद्दल विचारले तसाच बाबांनी मला आवाज दिला. मी घरून बाहेर निघालो. त्यांनी मला सांगितले की उद्या तुला शहरातल्या एका ठिकाणी भेटायला यायचे आहे. मी त्यांना ओळखले नव्हते म्हणून मी त्यांची विचारपूस केली. तर ते म्हणाले, तुझ्या घरी जे आजोबा थांबले होते त्यांनीच आम्हाला पाठवले आहे. तसेच ते व्यक्ती निघून गेले. मला आता विचार येत होता की ते मला कशाला बोलवत आहे. पण दुसऱ्या दिवशी मी त्या ऑफिसमध्ये पोहोचलो. ते फार मोठे ऑफिस होते. तिथे गेल्यानंतर मला एका कॅबिनमध्ये बोलावले. तिथे एक साहेब बसले होते. त्यांनी माझी विचारपूस केली आणि म्हणाले, तू उद्यापासून येथे कामाला येऊ शकतो का? मला तर आश्चर्य वाटत होते की माझे शिक्षण न विचारता मला डायरेक्ट कसे काय कामाला लावले. मी म्हणालो, पण मी तर कधी इथे आलो नाही आणि इंटरव्ह्यू सुद्धा दिला नाही, तरी पण मला नोकरीबद्दल तुम्ही बोलत आहात. तर ते सर म्हणाले, तुझ्याकडे जे आजी आजोबा आले होते आणि तू त्यांना रात्रभर आपल्या घरी ठेवले होते, ते माझे आईबाबा आहे. घरी आल्यानंतर त्यांनी मला सर्व गोष्टी सांगितल्या आणि मला ते ऐकून फारच आश्चर्य वाटले. आणि बाबा म्हणाले की तू फार चांगला मुलगा आहे आणि तू एवढं करून सुद्धा काही पैसे घेतले नाही. एक माणुसकीच्या नात्याने तू या सर्व गोष्टी केल्या.
त्यामुळे तू माझ्या आई बाबांचे मन जिंकले आणि अशाच व्यक्तीची आमच्या ऑफिसमध्ये आवश्यकता आहे, म्हणून मी तुला आमच्या ऑफिसमध्ये कामाला ठेवत आहे. मला तर फारच आनंद झाला. मी साहेबांना धन्यवाद म्हटले आणि आनंदात ऑफिसच्या बाहेर पडलो. घरी येऊन आई बाबांना सांगितले तर ते सुद्धा फार खुश झाले. मी माणुसकी या नात्याने केलेली थोडी मदत आज मला एवढा मोठा आनंद देईल मी कधीच विचार केला नव्हता. मित्रांनो, कथेला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.